तर आज ही आपली पारंपरिक सभा आहे आणि या पारंपरिक सभेला महायुतीचे उमेदवार सुरेश धस यांना विजयी करा अशी विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर उभी आहे. मी शिरूरमध्ये देखील सभा घेतली. मी राज्यामध्ये आता माझ्या जवळपास 37-38 सभा झाल्या, काल 35 सभा झाल्या. माझा थोडा आवाज बसला आहे, थोडी सर्दी झाली. 4 तारखेला खांद्याचं माझ्या ऑपरेशन झालं होतं, तरी ऑपरेशन नाही प्रोसिजर झाली, तरी मी हात बांधून फिरले. ज्याला काम करायचं असतं ना तो कसंही काम करतो. आता या मंचावर अनेक लोक आहेत जे काम करत होते गेले अनेक वर्ष. कोणी सुरेश अण्णावर काम करत होतं, आणखी कोणावर काम करत होतं. हे एक संगम आम्ही गेल्या काही वर्षात केला होता, कारण आम्हाला जिल्हा परिषद आणायची होती. आणि जिल्हा परिषद आणण्यासाठी मुंडे साहेबांनी शिकवलं की बेरजेचं गणित करायचं. मी गुणाकाराचं गणित केलं आणि एक ताकदवर नेता आपल्याबरोबर असावा आणि मराठा समाजामधला एक चेहरा आपल्याजवळ असावा आणि एक चांगलं गणित, कष्ट करणारं गणित आपण बांधण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांना सगळं दिलं. मंचावर दरेकर नाना आहेत, सुनबाई सभापती होत्या यांच्या विहीनबाई. आता आमच्या परळीला विरोधात उमेदवार आहेत, तेही सभापती केले होते एका मतासाठी, एका मतासाठी. आणि आमची जिल्हा परिषद गेली. आज आपली जिल्हा परिषद असती तर आपल्याला गावोगावी आणखी विकास करता आला असता, कारण मी स्वतः सत्तेत नव्हते. पण चला, आनंद झाला की आपली महायुती झाली. महायुती झाल्यामुळे राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी जे कधीच एक येणार नव्हते ते एक आले आणि आपल्याला एकत्र काम करता आलं, सत्ता आपली आली. अण्णांनी एवढं चांगलं आणि एवढं विस्तृत भाषण केलं की मला काही मुद्दाच राहिला नाही. शेवटी भाषण उचलायचं कसं, एवढं छान भाषण केलं. त्यांना जिथं हजामत करायची तिथं हजामत केली, जिथं कुणाची दांडी घ्यायची तिथं दांडी घेतली, कुणाची विकेट घ्यायची तिथं विकेट घेतली. विकासाचं सगळं सांगितलं, खुंटेफळ पासून ते संजय गांधी निराधार पर्यंत. काही मुद्दाच माझ्याकडे शिल्लक नाही. मी एवढंच सांगणार आहे की आष्टी मतदारसंघात डायरेक्ट pankaja munde, गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणारा एक आमचा मोठा एक वर्ग आहे, गट आहे. मला असं वाटलं गटातटाचं राजकारण मोडीत काढून आपण एक मूठ करून एक शक्तिशाली राजकारण उभं करावं. आता या आष्टी मतदारसंघात सुरेश अण्णांनी सांगितलं, तेव्हा मुंडे साहेबांचं जेव्हा सरकार आलतं तेव्हा दरेकर नाना आमदार झालते, अपक्ष झालते आमदार तेव्हा. मला वाटतं ते जगतापांचे एक वडील झालते आणि तिकडे बदामराव झालते, बरोबर आहे का, मुंडे साहेबांच्या युतीच्या सरकारमध्ये. त्याच्यानंतर दरेकर नानांनी मी मुंडे साहेबांचा प्रचार केला 2009 मध्ये.
तुमच्या विरोधात आम्ही त्यावेळी आजबे काकांना तिकीट दिलं तर तुमच्या विरोधात, तेव्हाही दरेकर नाना आमच्यावर होतात, तुम्ही होते आमच्या बरोबर. त्याच्यानंतर धोंडे साहेब आमच्याकडे आले, धस तिकडे, धसांना तिकडे, मग त्यांना आणलं. आता हे तीन मेळ बसवायला लागले होते, नंतर आलं राष्ट्रवादी. आता एवढे लोक एकत्र आल्यावर एक तरी ताट भरल्यावर बाहेरच पडणार आहे ना. बरं, कधी नाही पडले इतिहासामध्ये. मी जेव्हा आजबे काकांना तिकीट दिलं तेव्हा ते धस अण्णांबरोबर गेले, बरोबर आहे, तेव्हा दरेकर नाना आमच्यावर. काय मी त्याच्यामध्ये काय करायचंय? मी भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीत आहे. जे कमळ आम्ही रक्ताचं पाणी करून गावागावात नेलं ते तुमच्या हातात दिलंय. आता ह्याच्यापेक्षा मी काय करायचंय? माझ्यावर संशय घ्यावा असलं माणूस मी नाहीये. मी खूप निवडणुका बघितल्यात. साडी घालते म्हणून मला अक्कल नाही असं समजू नका. कोण कधी बोलतंय, कोणत्या मंचावर काय भाषण करते, माघारी काय करते, हे सगळं कळते. 25 वर्ष 22 वर्ष राजकारणात आहे मी. पण या आष्टी मतदारसंघाचं राजकारणच असे. पुन्हा हे गळ्यात गळे घालून फिरते बरं का मतदान झालं. हे कौतुक आहे, मला यांचं कौतुक वाटत. मी एवढंच सांगेन की हा राष्ट्रीय पक्ष आहे, जोक नाहीये. मी पण उमेदवार म्हणून उभी होते अण्णा, तुम्ही वाईट म्हणून कशाला घ्यायला? मी उमेदवार म्हणून उभी होते, काम करणारा नसलं तरी मत देणाऱ्यांनी दिलेच ना वाईट उलटे. आता कामाचं राजकारण राहिलंय का? पण धावून जाणाऱ्या माणसाच्या पाठीमागे तर तुम्ही राहताल ना. जो माणूस गरिबाच्या धावून जातो मदतीला, जो माणूस कुणाचं काही वाईटच नाही करायचं ना. मला काय, माझं जेव्हा मी उभी होते ना अण्णा, ते राष्ट्रवादीची युती झालती, ते कुणीच म्हणले नाही की पंकजा मुंडेला आक्षेपच आहे आमचा. कारण मी कधीच कुणाच्या फाटक्यात पाय घालत नाही, कुणाच्या ग्रामपंचायतमध्ये नाक घातलं नाही, कुणाला चौकशा लावल्या नाही, कुणावर केसेस केल्या नाही. मला असलं राजकारणच आवडत नाही. कामावर बोला, पक्ष वाढवा, शक्ती वाढवा. त्यामुळे हे राष्ट्रीय पक्ष आहे, जोक नाही आहे, गंमत नाही आहे. आणि आलेत ना आमचे सगळे इथे. हो विजूभाऊ, पायामुळे खाली बसलेत. लागा काम करा उद्यापासून, आजपासून कामाला लागा.
आता मनस्थिती एक दिवस राहिला आहे आणि मला जिल्ह्यामधली राज्यामधली मनस्थिती चांगली वाटायली. बघा मी सांगते तुम्हाला, मीडिया पण माझ्याशी सहमत असेल, कारण या राज्यामध्ये महायुतीचंच सरकार येणार आहे, महायुतीचं सरकार येणार आहे. महायुतीचं बळ वाढवण्यासाठीच आपल्याला मतदान करायचं आहे. 20 तारखेला मतदान आहे. सुरेश यांना म्हणले, ताई तुम्ही काहीच भाषण करू नका हो जास्त, नुसतं हेलिकॉप्टर या. कुठे गेले? अरे उभे होते. मला काय म्हणले, नुसतं तुमचं हेलिकॉप्टर येते, त्यांचा एक शब्द आहे बोईंग, काहीतरी शब्द वापरत येते. ते आलं, लँड झालं, तुम्ही नमस्कार म्हणल्या की काय म्हणते ते, जय हिंद जय महाराष्ट्र, पुढे काय शब्द आहे, काहीतरी एक शब्द वापरते ते, काय काही म्हणते ते, त्यांची स्टाईल आहे. जय हिंद जय महाराष्ट्र कार्यक्रमच होते म्हणजे आमचा. मग आता माझा मी इथे हेलिकॉप्टरने आले, मी सभा दिलेली आहे आणि मी महायुतीच्या उमेदवार सुरेश धसांना आपण सर्व पूर्णपणे सहकार्य करून मोठ्या मताधिक्याने विजयी करा असं आवाहन करत आहे. मला आता इथलं माहित नाही की काय झालं, तिकीट पहिल्या ह्याच्यात झालं नाही झालं, आता झालं गेलं, गंगेला मिळालं, तिकीट झालं, मतदान आलं उद्या तोंडावर. तरी आता माझी अशी पंचायत झाली आहे ना, मी जर आता असं केलं ना, म्हणजे मी गॉगल घालून आले आणि कुणाचं जर गॉगल चिन्ह असेल तर लोक म्हणतात बघा ताई गॉगलचाच प्रचार करायला. मी म्हणलं उशीर व्हायलाय, हेलिकॉप्टर <laughs> लगे हा घड्याळ, मला चहा पिला आता, मी कुणा कोणी म्हणाल कब्बशीच आहे. माझी पंचायत झाली आहे. मी काय जिल्हा परिषदची नेता आहे काय? हे जिल्हा परिषदचा खेळ, मी जिल्हा परिषदा कमी नाही समजत, हे निवडणूक सिरियस निवडणूक आहे आणि मी काही चिल्लर नेता नाही ना. स्वतः उमेदवारांनी सांगितलंय, धोंडे साहेबांनी, की मला आधीच ताईंनी सांगितलं होतं तुम्हाला तिकीट नाही, त्यांनी सांगितलंय. त्यामुळं काय आता त्यांच्याकडे काही लोक असणारे असणारच आहेत, ते आधी जोडलेले आहेत त्यांना, तरी आता आम्ही आमच्या कामाला लावले. तुमची स्वतःची स्वतःची शक्ती आहे, त्यात पुन्हा माझे इथं लोक कामाला लागलेत, काय पाहिजे आपल्याला अजून? आता मी काय कमी शक्तिशाली होते? या वाष्टी मतदारसंघात मुंडे साहेबांना पण 40-40 हजाराची लीड मिळालेली, आता मला 32 हजाराची लीड मिळाली. एक 10-5 हजार कमी जास्त नसते झाले तर आपली सीट लागलीच होती. 5-10 हजार परळीमध्ये, 10-5 हजार इथं वाढले असते तर आम्हाला कळत होतं की गेवराईमध्ये या बीडमध्ये वेगळी परिस्थिती आहे. पण आता ते विषय झाला, इतिहास जमा. आता भविष्याकडे बघा. मला असं वाटतं बाबा माझे चांगले दिवस आहेत.
आणि माझे चांगले दिवस असतील तर मला असं वाटतंय की तुम्हाला असं वाटतंय की जिल्ह्याचेही चांगले दिवस येतात. <coughs> मी काही कुणाचं वाईट केलेलंच नाही. ज्याच्या जीवनामध्ये जो शब्द दिलाय तो पूर्ण केलाय. सुरेश आंदेला म्हणलं होतं 3 जिल्ह्याचा आमदार करते, केलं. मी केलं म्हणजे एकटीने नाही केलं, त्यांचे 40 मतं होते म्हणून केलं. मी काय असं उगाच खोटं बोलणार नाही. पण मी पाया पडले मधुकरराव चव्हाणांच्या, बसवराज पाटलांच्या, प्रत्येक दुसऱ्या पक्षाच्या लोकांच्या पण जाऊन पाया पडले. एकदा मनावर घेतलं तर घेतलं. पण काय झालंय मी तुम्हाला सांगते, लोकांचं थोडंसं मन हे झालंय, आंबट झालंय. कारण त्या माझ्या लोकसभेमुळे मी उभीच राहिले नाही, उगाचच उभी राहिले असं झालं. इतकं जिवारी लावून घेतलं. इथं मेले रे ते पोरं, आत्महत्या केल्या. इथं सुरेशांना आम्ही सगळेच गेलतो भेटायला. आता मी हेलिकॉप्टरमध्ये बसत होते अण्णा, आणि माझ्या कंपाऊंड गोपीनाथ गडाच्या पलीकडे कंपाऊंड वॉल म्हणून एकदम आवाज आला, छोटासा नाजूक लहान लेकरं कशा ओरडते तसं, ताई म्हणून इतका तो पोटातून ओरडत होता. मी वळून बघितलं तर आमच्याकडे एक तांडा आहे कंपाऊंड वॉलच्या पलीकडं. त्या तांड्यावरचा मुलगा भिंतीवर चढून मला हात दाखवत होता. मी शपथ सांगते, माझ्या डोळ्यात पाणी आलं. काय त्या लेकराला आहे, त्याच्या ताई म्हणून जी किंकाळी त्यांनी फोडली ना, अशी हृदयाला भिडली. राजकारणामध्ये पराभव पचवण्याचं माझ्याकडे काय औषध आहे मला माहित नाही, पण मला लोकांना झालेलं दुःख पचवत नाही. तुम्ही जे जीव दिला त्याच्यामुळे जीव माझा खूप, माझा सगळ्यांचा दुःखी झाला. तुमच्या चरणी मी ती आमदारकी वाहते जी मला मिळाली आहे पक्षाकडून, आणि त्या आर्त किंकाळीने ज्यांनी मला आवाज दिला त्या तांड्याला मी लहानपणापासून बघते. आधी कुडाचे घर होते, मग भिंतीचे झाले, मग चांगलं छत झालं. तिथं रस्ता नव्हता. मी प्रचाराला मुंडे साहेबांच्या 2004 पासून गेले. अक्षरशः एवढं माझं ते गोटे भरून चिखल नुसता. मी जमीन आमच्या कारखान्याची देऊन मीच रस्ता बांधला, कारण तो रस्ता कशातच बसत नव्हता. मी बांधून दिला वैयक्तिक त्यांना. लेकरांची शाळा नव्हती, अंगणवाडी करून दिली. काहीतरी करतं ना माणूस राजकारणामध्ये लोकांसाठी चांगलं, या लोकांचं जीवन बदलू शकतो अशा बकांड्या जर कोणी मारल्या मी तर ते काही योग्य नाही, ते होऊ शकत नाही. लोक म्हणतात ऊसतोड कामगारांचं आयुष्य बदलला, <coughs> विरोधक म्हणतात ऊसतोड कामगारांचं आयुष्य बदललं का, ऊसच तोडायलेत. आता कसं कसं शक्य आहे या देशामधल्या गरीबाला श्रीमंत करता येईल का अशा जादूची कांडी फिरवून? निवडणूक हाताळता येईल, जय पराजय हाताळता येईल, पण जादूची कांडी फिरवून गरीबाला श्रीमंत कसं बनवता येईल?
पण गरीबाच्या बद्दल असणारी माया ती तर खरी असते ना. गरीबाच्या मदतीला धावून, सामान्य माणसाच्या मदतीला जाऊन, त्यांच्या अडचणीमध्ये सामान्य माणसाच्या जाऊन काय 25 वर्ष खर्च केले, चुकलंय का? चुकलंय का? सुरेश अण्णा, एक 99ला तुम्ही आलात, मुंडे साहेबांनी पहिल्यांदा तुम्हाला कमळ हातात दिलं, त्याच्यानंतर आता मीच दिलंय. कारण मधले 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी मुंडे साहेब वारले, तुमचा पराभव झाला. त्याच्यानंतर मागच्या वेळी माझा शब्द होता, मी धोंडे साहेबांना तिकीट दिलं आणि मग ते नाही जिंकू शकले. आज तुम्ही परत कमळ हातामध्ये घेऊन आहात. ते कमळ जे नरेंद्र मोदींनी आता 3दा हॅट्रिक करून या देशामध्ये सत्ता प्रस्थापित केली आहे, ते कमळ 5 वर्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहून 5 वर्ष त्यांनी एक रेकॉर्ड केले. ते कमळ जे आता महायुती स्थापन करून एकनाथ शिंदे साहेबांसारख्या एका म्हणजे सामान्य घरात जन्मलेला माणूस मुख्यमंत्री झालाय, ते कमळ आहे. हे कमळ तुमच्या हातात दिलंय, ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? लोकांच्या दुःखावर फुंकर घालून, त्यांच्या पाठीवरून हात फिरवून बोललं तर मतं मिळतील. आणि तुम्ही ते करायलात, मी बघायले गावागावात चाललात, कष्टाला तर तुमचा कोणी हातच नाही धरत. मी कधीच म्हणलं नाही कामाला भूत माणूस, कामाला भूत असं, मी पण तशीच आहे, मला रिकामच नाही बसवत. मी घरी जर असले ना, तुम्ही बाया आहे तिकडे, आता 1-2 मिनिटच घेते, माझ्याकडे वेळ नाही, घड्याळ बघायला म्हणजे मला हेलिकॉप्टरने जायचंय. तर मी घरात असले ना, मी कधीच शांत बसत नाही. मी स्वयंपाक करते, मी कपाट आवरते, आपल्याला असतं ना साड्या सगळ्या लावून ठेवा, आवरून ठेवा, शांत नाही बसू शकत मी. सतत कर्म केलं पाहिजे, सतत काम केलं पाहिजे, तर माणूस जिवंत राहतो. मग पद मागे आहे नाही मागे आहे यांनी फरक पडत नाही. लोकसभेबरोबर मागच्या वेळी निवडणूक आली आणि म्हणून तुम्हाला पराभवाचा सामना करावा लागला. मलाही सामना करावा लागला 19 मध्ये, मला आत्ता सामना करावा लागला. पण आता मला वाटतं ते वातावरण तसं नाही राहिलं, वातावरण चांगलं आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की 20 तारखेला लोक, प्रत्येक मतदार योग्य विचार करून घराच्या बाहेर पडून योग्य निर्णय घेईल आणि सुरेश अण्णांना विजयी करण्यासाठी आपला मूल्य मत देईल. एवढंच मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आवाहन करते.